मित्रांनो, तुम्हीही यूट्यूबला अगदीच नवीन असाल किंवा सुरुवातीला चॅनल चालू केलेला असाल आणि आपल्याला जर यूट्यूबविषयी काही माहिती नसेल तर तुम्ही असो कुणी असो, नवीन यूट्यूबला जो बी येतो तो सुरुवातीला यूट्यूबमधून काही दुसऱ्यांचे चॅनलचे ज्ञान घेऊन आपला चॅनल चालू करण्याचा प्रयत्न करतो. ही जशी चांगली गोष्ट आहे, कारण आपल्याला जर आपलं क्षेत्र निवडायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला जर काही माहिती नाही तर आपण इतरांकडून ज्ञान घेत आहेत, तर त्याच्यामध्ये जर आपण दुसऱ्याची चांगली माहिती जर घेत असाल तर ती अगदी आनंदाची बाब आहे. परंतु यूट्यूबला असे काही चॅनल आहेत मित्रांनो, भरपूर असे काही चॅनल आहेत की आपल्याला तुम्हाला जी माहिती हवी आहे ते तर त्याच्यातून ते देत नाहीत, परंतु त्याच्यासाठी दुसरंच काहीतरी रामायण महाभारत 4 मिनटं 5 मिनटं 10 मिनटाचं वाढवतात आणि आपल्याला जी योग्य माहिती पाहिजे असते ती त्याच्यातून मिळत नाही. तर ही असे जर तुम्ही माहिती घेत असाल तर काही मराठी चॅनल यूट्यूबचे आहेत जे आपल्याला यूट्यूबविषयी सर्व ज्ञान देतात आणि जे काही आपल्याला येत नाही किंवा जे काही आपल्याला YT studio असू द्या, कोणतेही चॅनलच्या सेटिंग असू द्या, तर हे आपण सुरुवातीलाच या भानगडीत न पडलेलं बरं. कारण आपल्याला एकतर आपण यूट्यूब चॅनल नवीन चालू केलेला असतो, त्याच्यातून आपल्याला व्हिडिओ बनवायचे असतात, ते लोकांपर्यंत पोहोचायचे असतात, त्याच्यातली आपल्याला काही माहिती नसते. तर तुमच्या मनात जे काही ज्ञान आहे ते आपण हळूहळू हळूहळू विकसित करण्याचा प्रयत्न करायचा आणि ते आपलं मांडत राहायचं. आणि जे काही आपल्याला चॅनल तर तुम्ही नवीन अवश्य बघा, त्यातून माहिती घ्या, परंतु आपल्याला खरी देतात का खोटी देतात हे आपल्यालाही तितकंच समजलं पाहिजे. नाहीतर मित्रांनो, कुणी बोलतं YT studio बार बार बघू नका, कुणी म्हणतं YT studio आपल्यासाठीच आहे, कुणी म्हणतं YT स्टुडिओमधल्या ह्या सेटिंग करा, कुणी म्हणतं 1000 सबस्क्रायबर 4000 तासासाठी आपल्याला एवढे पैसे द्या, नंतर तुमचा चॅनल मॉनिटाईज करून घेतो. त्याच्यामुळे आपल्याला डोक्यात आपण गोंधळून जातो आणि आपल्याला जे काही <clears throat> आपलं जे माहिती असते किंवा आपल्याला जे काही करायचं असतं ते आपलं तर आपण विसरून जातो आणि त्या अनेक प्रश्नामुळं आपण आपल्यातलं जे गुणवत्ता आहे ती बाजूलाच निघून जाते. म्हणून म्हणतो मित्रांनो, कृपया हात जोडतो, कारण यूट्यूब असं एक क्षेत्र आहे तिथं तुम्ही तुमचं व्हिडिओ अपलोड करायचं काम करा, ते इतरांपर्यंत पोहोचवण्याचं काम यूट्यूब आपोआप करतं. सुरुवातीला काही सटीक आहेत त्या जरी तुम्हाला माहीत नसल्या तरी चालतील, कारण तुम्ही सेटिंगच्या नादात इतरत्र कुठेही काही दुसरी सेटिंग करून बसताल, त्याच्यामुळं जो आपला तुमचा व्हिडिओ यूट्यूब इतरांपर्यंत पोहोचवणार आहे तेही शक्य होणार नाही. म्हणून म्हणतो मित्रांनो, यूट्यूबला येताना खूप काही काळजी घ्यावी लागते, कारण आज असे असे अनेक फ्रॉड लोक आहेत यूट्यूबला. फक्त ते स्वतःचा विचार करतात, स्वतःच्या यूज कसे वाढतील, स्वतःला पैसे कसे भेटतील. त्याच्यामुळं तुम्ही वेळीच सावध राहिलेलं बरं आहे. नाहीतर आपल्याला आपल्या चॅनलमध्ये काम करण्याचा जो इंटरेस्ट आहे तो सुरुवातीला महिना 2 महिन्यात जर काही यूज नाही आल्या तर आपण डिप्रेशनमध्ये जातो आणि आपल्याला असं वाटतं की नको या क्षेत्रात आपण यश मिळवतो की नाही. म्हणून तुम्ही माहिती घेताना परफेक्ट अशा चॅनलचीच माहिती घ्या आणि त्या सल्ल्यानुसार आपलं यूट्यूबवर काम सुरू करत राहा. यश तुम्हाला नक्कीच मिळेल. स्वामी समर्थ कृपेने तुम्ही आज ना उद्या यशस्वी व्हाल. धन्यवाद मित्रांनो, नमस्कार.